होऊन द्यायचे
चालतंय की, येतंय घ्यायला.
एक पार्टीचा पण आणि एक पक्ष म्हणून पण एक अं, भरण्यासाठी चालतंय ना?
येतंय घ्यायला, येतंय. किती पण घ्या, त्यांना काय ती द्यायला साहेब बसलेले. हां.
हा? किती पूर्ण?
काय किती अर्ज घेतले आहेत, काय भूमिका असणार आहे?
काय भूमिका आहे तशी?
मी नवनाथ विश्वनाथ दुधाळ. आज मी या लोकसभेसाठी, धाराशिवच्या लोकसभेसाठी फॉर्म घेतलेले आहेत आणि हा फॉर्म मी विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून भरत आहे आणि प्रथमच हा एक नंबरला फॉर्म मी घेतलेला आहे. आणि हे जे मुद्दे आहेत आमचे, ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात यावं, गोमाताचे रक्षण व्हावं आणि शेतकऱ्यांचा जो विषय आहे त्या विषयाच्या मुद्द्यांना घेऊन चोवीस तास शेतकऱ्यांना लाईट शेतामध्ये मिळावी असे आमचे जे मुद्दे आहेत त्या ह्या मुद्द्याला घेऊन मी ज्येष्ठ नागरिकांना न्याय दिला पाहिजे यासाठी मी फॉर्म प्रथमच भरत आहे. आत्ता फॉर्म घेतलेला आहे मी. आता मी फॉर्म भरण्याचा तारीख लवकरच डिक्लेअर करतो.
ओके.
आज फॉर्म घेतला आहे मी.
येस.